नमस्कार गाववाल्यानो, तर इतके गाडे कसले लागले तर मी इले भाटियेवर. विनसम क्रीडा मंडळ वागदे गावठणवाडी आयोजित भव्य दिव्य अशी क्रिकेट स्पर्धा गेले 4 दिवस सुरू असत. आजचो हा पाचवो दिवस फायनलचो. हय आमच्या मेघाताईन वडापावचो स्टॉल लावलेला. तर मंडळींनो, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच मत्स्य व बंदर विकास मंत्री श्री नितेशजी राणे साहेब यांनी उपस्थित राहून मंडळाला शुभेच्छा दिल्या.
तरुण मित्रांनी आम्हाला आग्रह केला, आमंत्रण दिलं, तर मीही आवर्जून आपल्या या कार्यक्रमाला येण्याचं ठरवलं.
तर तुम्ही बघू शकतास, अंतिम सामने बघूसाठी प्रेक्षकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. विशेषतः वाडीतील व इतर वाडीतील महिला वर्ग फायनलच्या मॅच बघूसाठी इलेली होती. विनसम क्रीडा मंडळाकडून दरवर्षी नुसत्या क्रिकेट स्पर्धा न भरवता सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवले जातात, ही विशेष गोष्ट असा. या स्पर्धेचा ह्या 37व्या वर्ष असा. स्पर्धेदरम्यान आमचे वर्गमित्र तसेच उत्तम समालोचक असे नाव असणारे सागर कदम यांचा सत्कार करण्यात येलो. तसेच आमच्या वागदे गावचे सरपंच श्री संदीप सावंत यांनी नवीन खेळाडूंना मार्गदर्शन केले.
तुम्ही वागदेतील क्रिकेट प्रेमींना किंवा क्रिकेट क्षेत्रातील खेळाडूंना काय दिलं, तर मी एक सांगेन की गोलतकर असेल, के के परब असतील, गिरीश परब असतील किंवा इतर सगळेच असतील, पण जर तुम्ही काय दिलं तर गेली 5 दिवस मी बघतो तो रोहित घाडीगावकर सारखा प्लेअर तुम्ही आज वागदे गावामध्ये तुम्ही खरोखर खऱ्या अर्थाने त्याची शरीरयष्टी जी आहे, त्या शरीरयष्टीच्या मानाने त्याचा जो खेळ आहे खरोखरच उत्तम उत्तम खेळ.
दरम्यान लकी ड्रॉ कुपन विजेता याला मोबाईल देण्यात येलो. एक गाव एक संघ विजेता शिवार सुपर कणकवली, पंचक्रोशी विजेता संघ श्री क्षेत्र पालेश्वर कळसुली.
पहिल्यांदाच चषकावर नाव कोरतंय.
तसाच वागदे प्रीमियम लीग पहिला पारितोषिक बबलू इलेव्हनने जिंकला.
वागदे प्रीमियर लीग 2025.
तसाच रात्री मोरे दशावतार नाट्य मंडळ कुडाळ यांचो वैष्णवी देवी नाट्यप्रयोग होतो. या दशावतार नाटकाने क्रिकेट स्पर्धेची सांगता झाली. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरा नको. धन्यवाद.